महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणाऱ्या ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर आज पंचवीस नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली. केंद्र सरकारतर्फे हजर असलेल्या सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सरकारला अधिक माहिती गोळा करण्यासाठी थोडा अतिरिक्त वेळ देण्याची विनंती केली आहे. ही आगामी मान्य करत न्यायालयानं पुढील सुनावणी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी म्हणजेच शुक्रवारी नियोजित केली. या निर्णयामुळे आधीच लांबलेल्या आरक्षण प्रक्रियेत पुन्हा एकदा विलंब झाला असून राज्यातील निवडणुकांवर अनिश्चिततेचं वातावरण कायम आहे. याचिकाकर्त्यांनी सुनावणी दरम्यान ठामपणे सांगितलंय की अनेक नगरपरिषदांमध्ये पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचं उल्लंघन होत आहे आणि निवडणूक प्रक्रिया आधीच सुरू असल्यानं आणखी वेळ देणं अयोग्य आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत पार गेल्यामुळं उमेदवार निवडणूक प्रक्रियेत सक्रिय झाल्यात, असंही त्यांनी स्पष्ट केले. बांठिया आयोगापूर्वीच्या परिस्थितीत ओबीसी आरक्षण अस्तित्वात नव्हते आणि त्या काळात कायदा सर्वोच्च न्यायालयानंच निश्चित केला होता, अशीही आठवण याचिकाकर्त्यांनी न्यायालयाला करून दिली आहे. त्यामुळे या टप्प्यावर बदल करणं योग्य नाही आणि वेळ वाढवून घेण्यामागे परस्पर हेतू विलंब दिसत असल्याचा आरोपही त्यांनी केला. दरम्यान निवडणूक आयोगानं सुनावणीत बाजू मांडताना सांगितलं की न्यायालयानं जर आज कोणताही निर्णय दिला तर आयोगाला नव्या आरक्षण वर्गवारीनुसार पुढील प्रक्रिया करावी लागेल. त्यामुळे स्पष्ट निर्देश मिळणं आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी स्पष्ट केलंय की निवडणुका केवळ न्यायालयानं दिलेल्या अंतिम आदेशानुसारच पार पडतील आणि कोणतीही तातडीची भूमिका आज जाहीर करणं शक्य नाही. अखेर न्यायालयानं सर्वांचे मुद्दे ऐकून सुनावणी शुक्रवारी दुपारी बारा वाजता ठेवली आणि तोपर्यंत सर्व पक्षकारांनी संबंधित माहिती तसेच आवश्यक कागदपत्रे सादर करावीत असं निर्देश दिले आहेत.